एकही मतदार मतदानाचा हक्क बजावण्यापासून वंचित राहता कामा नये, हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी राज्य निवडणूक आयोगामार्फत प्रत्येक मतदान केंद्रांवर दिव्यांग मतदारांसाठी खास सुविधा दिल्या जाणार आहेत. प्रत्येक जिल्ह्यात दिव्यांग आणि पंच्याऐंशी वर्षांपुढील वृद्ध मतदारांसाठी गृहमतदानाची सुविधाही देण्यात आली होती. पाहुयात विविध ठिकाणच्या या उपक्रमांविषयी.
विधानसभा निवडणुकीसाठी प्रत्येक मतदाराला मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज असून सर्वसामान्य नागरिकांप्रमाणे दिव्यांग मतदारांसाठीही कुठल्याही अडचणीशिवाय मतदान करता यावं यासाठी मतदान केंद्रांवर दिव्यांग मतदारांसाठी खास व्यवस्था करण्यात आली आहे. मतदान केंद्रांवर पोहोचण्यासाठी मुंबई शहर आणि उपनगरातील अनेक ठिकाणी दिव्यांग मतदारांसाठी स्वतंत्र वाहतूक व्यवस्था करण्यात आली आहे. याशिवाय राज्यात इतरत्रही सर्व जिल्ह्यातील प्रत्येक केंद्रांवर व्हीलचेअर तसंच मदतीसाठी स्वयंसेवकांची नेमणूक करण्यात आली आहे. काही विधानसभा विशेष मतदान केंद्रांवर सरकत्या व्हीलचेअरची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. जालना जिल्ह्यातही एकूण पाच विधानसभा मतदारसंघात जवळपास साडे चौदा हजार दिव्यांग मतदार असून त्यांच्यामध्ये मतदानाबाबत जनजागृती करण्यासाठी स्वीप उपक्रमांतर्गत जिल्हाधिकारी कार्यालयाकडून विविध उपक्रम राबवण्यात आले. जिल्ह्याचे दिव्यांग आयकॉन डॉक्टर निकेश मदारे यांच्या मदतीनं मतदारांमध्ये मतदानाबाबत जनजागृती करण्यात येत आहे. दिव्यांग मतदारांमध्ये मतदानाचा उत्साह दिसून येत असून ते इतर मतदारांनाही मतदान करण्याचं आवाहन करत आहेत.
जिल्हाधिकारी कार्यालयातनं आपण सर्व मतदान केंद्रावरती व्हीलचेअर्स वाटप केलेले आहेत. यासोबतच सर्व दिव्यांगांना मतदान करण्यासाठी सुलभता यावी यासाठी ब्रेलमध्ये मतपत्रिका आणि प्रत्येक अंध मतदारासाठी ब्रेल वोटर स्लिप आपण इथून डिस्ट्रीब्यूट करतोय. त्यासोबतच साईन लँग्वेजेसमध्ये देखील आपण साईन तिथे क्रिएट केलेले आहेत आणि याच सगळ्या गोष्टी आपण प्रोव्हाइड करण्यासाठी सक्षम ई सी ॲप जी इलेक्शन कमिशनने आपल्याला दिलेलं आहे, यावरती ज्या ज्या दिव्यांग बांधवांचे आपल्याकडे रजिस्ट्रेशन्स होत आहेत त्यांना पिकअप आणि ड्रॉपची व्यवस्था, त्यासोबतच वोट फॉर होम या अंतर्गत ज्या ज्या दिव्यांग बांधवांना मतदार केंद्रापर्यंत येणं शक्य नाही आहे त्या प्रत्येक मतदारासाठी आपण वोट फॉर होमच्या अंतर्गत त्यांचं घरी जाऊन मतदान करून घेत आहोत. अशा प्रकारच्या विविध योजना यावर्षी आपण राबवत आहोत.
सर्व दिव्यांग बांधवांनी तसंच एकूण समाजातील सर्वच नागरिकांनी मतदानाचा आपल्याला जो घटना प्रदत्त हक्क प्राप्त झालेला आहे त्याचा उपयोग सगळ्यांनी करून घ्यावा आणि इथे तिथे कुठेही काहीही न करता वेळ मारून न नेता आपल्या लोकशाहीला बळकट करण्यासाठी आपण केलेलं मतदान हे अत्यंत महत्त्वपूर्ण आणि राष्ट्रीय प्रगतीला आकार देणारं असणार आहे याची जाणीव ठेवत.
या सुविधांचा लाभ प्रत्येक दिव्यांग मतदारांना घेता येईल. प्रत्येक जिल्ह्यातच दिव्यांगांसाठी विशेष सुविधा करण्यात आल्या आहेत. यासह पंच्याऐंशी वर्षांवरील वृद्ध तसंच दिव्यांग मतदारांसाठी प्रशासनामार्फत गृह मतदानालाही सुरुवात झाली आहे. याचा लाभ घेत अनेकांनी मतदान केलं असून या सर्व उपक्रमांमुळे ठिकठिकाणची मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी निश्चितच मदत होणार आहे.